नमस्कार, कसे असे सगळे बरे असत ना? सो आज मी असे कोकणात आणि ह्यो व्लॉग करतोय कोकणात. काय?
सावकाश ये म्हणतो.
होय.
हां, कारण काय
सो आज चाललंय मी पप्पांबरोबर गावाच्या सफरीवर आणि पप्पा मला घेऊन चालले, म्हणजे आज कोणीच नसा घरात. आणि खरं तर ह्यो व्हिडिओ असा गणपतीच्या दिवसातलो आणि मी आणि पप्पा आमच्या सगळे पूजा बिजा करून आम्ही असंच बसलो होतो. तर पप्पा म्हणाले चल आपण जाऊया.
छत्री उघड, छत्री उघड.
एवढा पाऊस नाहीये.
नाही नाही, मोबाईल भिजेल.
पप्पा मी भिजेल की नाही ते माहित नाही, मोबाईल भिजेल याची त्यांना काळजी आहे. आणि गुंड्या त्यांना पिन मारत असतो की हा खूप महाग फोन आहे म्हणून ते सतत मोबाईलची काळजी करत असतात. तुमचं आता घरी जाऊन पूजा बिजा करायची आहे तुम्हाला परत अजून काय आहे का?
कोणाची? काय खाई खाई नाही, आता संध्याकाळी.
खाली खाली खालच्या डायरेक्ट संध्याकाळी ना. सो हा गावच्या सफरीचा व्हिडिओ थोडा खूप लांबेल, पण प्लीज शेवटपर्यंत बघा, तुम्हाला खूप आवडेल.
नाही, आता संध्याकाळी
आता आपण कुठे जाणार आहोत?
काय आता असंच आहे ना, म्हणजे मारुती
हे माझं गाव आहे, वरून हे असं दिसतं आणि खाली हे जे आहे हे आमचे घर आहे. सो हवे ती नदी आहे आमच्या घराच्या इथून दिसते, माझ्या काकांच्या घराच्या इथे घराच्या जस्ट बाजूला ती नदी.
वेळा तो बघ काय का
हा, तळवडे बिळवडे काय बघायचं?
नाही बघायला म्हणजे आपलं हे सगळं ही निसर्ग.
हा,
आता ती हिरवळ वेगळी दिसता ना.
कळलं.
डोंगर बिंगर, ढगाळ वातावरण,
हा,
हे इकडचं
हाच गुंड्या आणि सिद्धेश नाही आहेत.
हे काय
आले नाही ते नाही वॅगनार गुंड्या आणि सिद्धेश नाही आहेत.
<laughs>
आणि पप्पांनी मला विचारले की चल आपण राऊंड मारून येऊया का. सो पप्पांबरोबर चालले मारुती मंदिरामध्ये आणि पप्पा कदाचित पप्पा इथून तळवडेमध्ये किंवा कदाचित वाडीमध्ये वगैरे फिरवतील. सो जिथे जिथे घेऊन जाते तिथे जायचंय. सो आजचा हा वेळ पप्पांबरोबर गावगात फेरफटका मारण्याचा आहे, कारण त्यांना आमचं गाव भरपूर माहिती आहे, बरेचसे गल्ली बोळे माहिती आहेत त्यांना, कारण ते येत असतात सतत आणि त्यांचं नेटवर्क जरा जास्तच स्ट्रॉंग आहे.
तुका ते बोरिंग हा आता म्हणे तू असं म्हण की ह्या आता ही आमच्याकडे बोरिंग सुरू करतायत, त्या बोरिंग मध्ये टाकी बसवणार आहे आणि टाकी बसवल्यानंतर टाकीतून पाणी आमच्या वाडीतील रहिवाशांना म्हणण्यापेक्षा वाडीतील घरांना हा नळावाटे सोडणार आहे.
हां. हम्म. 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 अच्छा,
अशी योजना सध्या सरकारची आहे.
कळलं. पण मग ते पाणी सेव्ह कुठे होणार? पावसाचं पाणी मग?
टाकी बसवणार आहे ना, टाकी बसवायचं काम सुरू आहे.
अच्छा.
हे असे जळे दाखव बघ, जळे दाखव तुझ्या त्या ह्याच्यात.
हम्म हम्म हम्म.
सो हे असे झरे आहेत ना, हे सगळं स्वच्छ पाणी आहे, सगळं डोंगरातून येणारं खाली सगळं स्वच्छ पाणी आहे.
नाही, स्वच्छ पाणी आहे, हे वरून येणारं पाणी आहे ना. हा, हे पाणी ऍक्च्युली खरं बघायला गेलं हे सेव्ह करायचं असतं, ते जागा सेव्ह करणार कसं ते करणार.
आणि हे सगळं पाणी तुम्ही बघा, पाणी एवढं स्वच्छ आहे की जराही काही पालापाचोळा सोडला तर त्याला जराही काही कचरा नाही. कारण एकतर मुळात गावी लोक खूप स्वच्छ ठेवतात, ते खरंच खराब नाही करत. आपण मुंबईतून आलेले लोक खराब करतो. तर हे स्वच्छ पाणी हे लोक काय करणार, पुढे टाकी आहे आणि हे बघ किती, आणि हे बारमाही पाणी आहे, हे कधीही म्हणजे आता पाऊस चालू आहे म्हणून नाही, ते सतत असतं. आणि हे पाणी ते सेव्ह करणार टाकीमध्ये.
पाणी खेचणार खाली बोरवेल,
सो ही बोरवेल केली आहे,
त्या बोरवेल म्हणून पाणी.
ही अशी बोरवेल केली आहे. ही बोरवेल आपली जुनी पद्धतीची नाही की जिथे आपण पाणी खेचतो, ही बोरवेल पाणी खेचणार ना खाली,
हा, आणि आता टाक्या बसवणार आहेत.
हां, आणि इथे टाक्या बसवणार की जेणेकरून, आणि मग त्या टाकीतलं पाणी ही बोरवेल नाही, आणि इथे टाक्या बसवून मग त्या टाकीतलं पाणी ते नळावाटे ह्या खालच्या वाडीत जे जसं खालची ही जी घरं आहेत त्यांना सोडणार.
नळा वाटे, नळा वाटे त्यांना सोडणार.
सो बेसिकली ते पूर्ण पाणी खाली सोडणार, जेणेकरून काय होतं की गावकऱ्यांना पाण्याचा त्रास नाही होणार. ही पूर्ण इथे खाली वाडी आणि हा वरती रस्ता आहे, खरं तर हा रस्ता वरती आहे आणि खाली हे सगळं गाव आहे. सो बेसिक ही सुतारवाडी आहे, ह्याला सुतारवाडी म्हणतात कारण जे सुतारांची घरं आहेत, म्हणजे लोक फर्निचरचं काम करतात, म्हणजे फर्निचरचं वगैरे जे काम करतात ना त्या लोकांची घरं ही खाली आहेत.
सुतारवाडी नाही, सुतारांची घर आहेत. हा, फर्निचर वगैरे.
ही जी आता आम्ही पुढे चालत चालत आलो आहे आणि इथे ही म्हणजे खाली पाठीमागे तिथे ती होती ती सगळी सुतारवाडी होती. इथे ही जी आहे ही आहे पूर्ण मयेकरवाडी. सो मेजॉरिटी मयेकर्स इथे सगळे इथेच राहतात. सो इथे बेसिकली ना प्रत्येकाला प्रत्येकात वाडीप्रमाणे नाव आहे. सो जसं की आम्ही टेंबुलकर, मग आमचं गावाचं नाव आहे टेंबोली, सो टेंबवलीचे टेंबुलकर. हे मयेकरवाडी म्हणजे तिथे मयेकर असतात, सुतारवाडी सुतार. आणि <laughs> ही जुनी पद्धतीची बोरवेल जी बऱ्याच ठिकाणी असते.
पाणी सोडलं.
पप्पा बोरवेलचं पाणी काढतात आणि आता काढलं तर मला खूप तहान लागले, पाणी पिऊन घेते, कारण आमची गावं खाली आहेत, घरं खाली आहेत आणि वरती रस्ता आहे. एवढी चढण येऊन होईपर्यंत ॲक्च्युली दम लागतो, पण इकडची हवा शुद्ध आहे. सो हे सिद्धिविनायकचे जे माझी जी सिद्धिविनायक ट्रस्ट आहे दादरला, त्यांचे हे माजी अध्यक्ष होते आणि हे त्यांचं घर आहे. पूर्ण गावाला नदी लागून आहे आणि हे इथे आम्ही गणपतीचं 1.5 दिवसाच्या गणपतीचं विसर्जन वगैरे इथे होतं. काही ठिकाणी काही वाडीतलं कुठे पाठीमागे होतं, पण ही नदी पूर्ण आमच्या गावाला म्हणजे आमचं पूर्ण गाव जे आता मी दाखवली माझं गाव म्हणा किंवा आता ही सुतारवाडी मयेकर, ही पूर्ण ह्या नदीच्या काठी बसलं आहे. सो आम्हाला हार्डली 4 पावलं चालून आम्हाला ही पूर्ण नदी लागते आणि ही नदी बारमाही आहे
जाऊन नदी मिळून समुद्राला मिळते
आणि ही नदी पुढे जाऊन समुद्राला मिळते, देवगड समुद्रामध्ये.
देवगडला, देवगडपासून ते पुढे.
हा डोंगर येतोय की नाही? हा, सो हा जो समोर डोंगर दिसतो हा एकदम,
तो प्रॉपर देवगडमध्येच येतो आणि
सो त्याच्या पलीकडचा जो भाग आहे तो विजय. आम्ही कधीपासून नेटवर्क शोधतोय <laughs> कारण आमचं गाव इतक्या डोंगरात आहे आणि इतक्या जंगलात आणि आतमध्ये आहे. सो बेसिकली आमचं ॲक्च्युली प्रॉपर तळ कोकण जे आपण म्हणतो, जे डोंगराच्या पायथ्याशी असं, हां तिथे.
डोंगराच्या पायथ्याशी आमची घरं सगळी डोंगराच्या पायथ्याशी आहेत.
आणि इथे जराही नेटवर्क येत नाही. तुमच्याकडे MTNL किंवा BSNLचं नेटवर्क लागतं ना पप्पा?
हां, BSNLचं थोडंफार येते.
हां, तर थोडंफार येतं, नाही तर नाही. आपण जे म्हणतो ना गाव म्हणजे नेटवर्क नाही, काही नाही, प्रॉपर गाव.
प्रॉपर गाव.
तुम्ही
आता आपण तळेगाव गावात आलो आहोत. तळेगाव आता इथून जवळपास न्हावणकोंडा आहे.
येस, तो न्हावणकोंडा खूप मोठा धबधबा आहे आणि आम्ही जातो तिथे. इथे आलो की आम्ही दरवर्षी न्हावणकोंड्याला जातो. तुम्हाला गाव आहे पूर्ण आजूबाजूला जंगल आहे आणि मधून हे माझं असं रस्ता जातो. आणि इथे जवळपास खरं तुम्ही म्हणाल तर खूप सोयी सुविधा कमी आहेत, कारण प्रॉपर गाव आहे. आपण जे तळ कोकण म्हणतो जिथे तुम्हाला नेटवर्क, वायफाय वगैरे हे सगळं शोधावं लागतं. हे पूर्ण असं जंगल आहे आणि प्रत्येक वेळेस ही अशी एखादी गाडी आली की आम्हाला थांबावं लागतं.
हा वाळ आहे. या वाळातून न्हावणकुंडातून येणारं सर्व पाणी ह्या वाळामार्फत नदीला मिळते.
सुजी मगाशी नदी दाखवली ती, आणि हा तो व्हाळ आहे.
वाळ हा सर्व सरसकट वरती न्हावणकुंडाला गेला.
सो आणि हा पूर्ण ह्याच्यावरती पूर्ण वॉटरफॉल आहे, म्हणजे जो धावणकुंडा जो धबधबा आहे सगळं त्याचं पाणी आणि खूप स्वच्छ पाणी आहे. ते अगदी तुम्हाला खालचे दगड बिगड दिसणार तेवढं स्वच्छ पाणी आहे.
खूप स्वच्छ पाणी.
मी तुम्हाला धबधब्यावरती पण घेऊन जाईल जर सिद्धेश आणि गुंड्या तयार झाले तर, कारण त्यांचे एवढे नखरे असतात, त्यांचं त्यांचं एक वेगळं स्केड्यूल असतं, त्याच्यामध्ये ते फार मला काही इन्क्लूड करत नाही. आणि मग हे पाणी पूर्ण पुढे जाऊन नदीला मिळतं. आणि हे माझं असं सुंदरसं मस्त असं गाव आहे, छोटंसं टुमदारसं. सो I am blessed, कारण माझ्या आईचंही गाव इतकंच सुंदर आहे. आईच्या घराच्या पाठीमागे समुद्र आहे आणि समुद्र म्हणजे घराच्या पाठीमागे म्हणजे फक्त 4 पावलावरती, आणि घरातून आम्हाला तो दिसतो. फक्त नारळाची झाडं कधी कधी मध्ये आहेत, कारण नारळाचं त्यामुळे काही तेवढा हा की हे पूर्ण दिसत असेल ते आहे. हे एक आहे माझ्या पप्पांचं जे गाव आहे, म्हणजे हे जे आता टेंबवली जे आम्ही फिरतोय जिथे, तिथे पप्पांच्या गावाला 4 पावलावरती नदी आहे आणि ती नदी पूर्ण आमच्या सगळ्या वाडीला लागून आहे. सो
आईच्या गावाला 10 पावला.
अरे वा, शूटिंग चालू आहे.
<laughs>
ती काकी आहे आमची ना, ती आमची काकी आहे. तिच्या आम्ही हॉटेलमध्ये नेहमी गणपती झाला की आम्ही तिच्या ह्याच्यात ना, अरे आले ए ओ नाही, हे नाही नाही 3387 आहे आपली, 3195 आहे. तर मी गाडी दाखवली ना, ती काकी होती माझी, तेंडुलकरच आहेत ती पण. आणि ती तिच्या घरी गणपतीचं हॉटेल आहे तळे बाजारला. आणि जेव्हा जेव्हा गणपती होतो तेव्हा तेव्हा आम्ही काकीच्या घरी जातो, सॉरी, काकीच्या हॉटेलवरती जातो नॉनव्हेज खायला, कारण ते आमचं एक ठरलेलं फिक्स ठिकाण आहे. हां, आणि बाप्पा तुम्ही काहीतरी बोलत होतात, तुम्ही काहीतरी बोलत होता ना आईचं घर आणि
नाही झालं ना. हा, आईच्या घरापासून 10 पावलावर समुद्र आहे.
हो हो, ॲक्च्युली पाठीमागेच आहे समुद्र खरं तर. आता तरी बंदर बांधलंय म्हणून थोडासा तो जरासा असा लांब वगैरे वाटतो, पण आधी तो ॲक्च्युली 10 पावलांवरती, म्हणजे आमच्या घरातून तो पूर्ण, कारण खूप, कारण आता बंदर खूप मोठं केलं, तिथे बोटी वगैरे येतात आणि तिथे मासेमारीचा प्रॉपर व्यवसाय होतो. सो जुनं आहे ते. आणि ते सर्जेकोट बंदर आहे जे मला वाटतं बाप्पा शिवाजी महाराजांच्या काळातलं आहे ना ते.
हा, शिवाजी महाराजांच्या काळातलं.
हां, शिवाजी महाराजांच्या काळातलं बंदर आहे. सो मी माहीत नाही आता ह्या वेळेस मला जमणार आहे की नाही मालवणला जायला, कारण आमच्या शक्यता खूप कमी आहे.
शक्यता कमी आहे.
पण ज्यावेळेस गावी जाईन किंवा माझ्याकडे मी जुने रेकॉर्ड केलेले व्हिडिओ आहेत सर्जेकोट किल्ला आणि माझ्या गावचे, आईच्या गावचे, जर ते जर मिळाले तर, कारण ते खूप वर्षांपूर्वीचे आहेत, मी रेकॉर्ड करून ठेवले होते ते, तर ते मिळाले मी ते अपलोड करेन, नाही तर मी परत एकदा गावची ट्रिप आहेच, हुंड्याची गाडी आहे आणि त्याला खूप छळत असते, त्याला सांगेन की एक दिवस गाडी काढ आणि गावी चल. आणि आई बाप्पा ते काही रिटायर्ड आहेत, त्यांना गावीच आवडतं, तर ते इथेच असतात. त्यांना फक्त सांगितलं की आम्हाला जायचं की ते दोघी एका पायावरती तयार असतात, फक्त आम्हालाच वेळ काढावा लागतो म्हणून.
हे वाळ
सो मी तुम्हाला जे
गांगेश्वरचं मंदिर हे काय, हे काय, हा हे काय.
कुठे आता पुढे जाऊन आहे ते एक. सो हे आहे तळवडे गाव, ज्याच्या आता आपण उतरलो होतो, मारुती मंदिर जे दाखवलं मी.
आणि पुढे
सो हे तळवडे गावाचं ग्रामदैवत आहे, गांगेश्वर मंदिर म्हणून हे इकडचं ग्रामदैवत आहे.
गांगेश्वर मंदिर
आणि हे मंदिर पण ह्या जे वाहळ म्हणतो ना आपण त्याच्या काठी बसलंय. तर तुम्हाला तो आधी
पुरातन मंदिर आहे, परंतु याला आता नूतनीकरण केलेलं आहे.
हे ते मंदिर आहे आणि तुम्हाला पाण्याच्या आवाजावरून लक्षात येईल की किती फोर्सने पाणी येतंय. आणि हा तो व्हाळ आहे. हे बघा इथे तो मुलगा एक जातो.
नाही, आता याला नूतनीकरण केलेलं आहे.
हा, सो हे खूप जुनं मंदिर आहे, त्याचं आत्ताच नूतनीकरण झालंय. आणि या मंदिरात जायला पण तुम्हाला प्रॉपर त्याचा तो व्हाळ जो आहे, जो मी दाखवला होता आता, तो क्रॉस करावा लागतो. तर असा तो व्हाळ आहे. आणि तिथून पण आहे ह्याच्यातून पण एक रस्ता आहे, पण आम्हाला व्हाळ क्रॉस करायला आवडतो.
हा,
सो हा असं आहे तो. इतकं स्वच्छ पाणी आहे.
आणि हा तो पूर्ण एरिया आहे गांगेश्वर मंदिराच्या आजूबाजूचा. आणि ह्या पायऱ्या, इथे पायऱ्या उतरून तिथून परत पायऱ्या चढायला आणि हे क्रॉस करून तुम्ही त्या मंदिरात जाऊ शकता. हॅलो, सो हे ते गांगेश्वरचं मंदिर आहे आणि हा असा ओझोल जातो तिथून. आणि इथे ना ह्या तुम्हाला पायऱ्या दिसत असतील, ह्या पायऱ्यातून तुम्हाला त्याच्यातून जावं लागतं. तिथे पण पायऱ्या आहेत खरं तर. आणि हे, आणि इथे आम्हाला कोण भेटलंय बघा, हे आले आहेत आमचे महाशय गुंड्या आणि माझा नवरा. आम्ही इथून जात होतो आणि ऍक्च्युली मी रेकॉर्ड करून पप्पाची रेकॉर्ड मिस झाली.
कशाला आला तिकडे?
हे बघ कसं नाला करतात, हे बघ,
ठीक आहे.
हा,
आता आता आम्ही चढून वरती गेलो होतो.
हे बघ, कसं
ही म्हणत आहे पप्पा जाऊया असं चालत चालत.
मी काय बोलतो, काल इकडे काहीतरी झालं रात्री,
हा
काय झालं?
तुम्हाला काय खबर पडली काय?
का माहिती का? आतमध्ये आहे ना,
तुला नवऱ्याला आवडत नाही कॅमेरावरती आला म्हणून स्वतःला लपवतोय.
इथे काहीतरी काल झालं माहित आहे.
काय आलं?
खूप गर्दी होती.
भरपूर लोक होती, भरपूर लोक होती.
काय ते शोधत शोधत होती पाण्यामध्ये.
हा, टॉर्च बीच मारून भरपूर लोक होती, शोधत होती.
अरे तू जा ना, तुला नाही घेत, तुला नाही घेत, तुला नाही कव्हर करत आहे.
नाही काय कळलं नाही.
हा
बघा काहीतरी आता खबर काढा जरा, काय झालं नाही.
आता कळेल ना गावात थोड्या वेळानं कळेल.
खाली.
नाही पण अजून पण सकाळपर्यंत नाही गेली खबर. किती वाजता गेली तुम्ही?
नाही आली. आम्ही निघालो तेव्हा 10:15 10:30च्या आसपास.
हां, 10:30च्या दरम्यान. हां,
हा,
आणि नदीच्या दोन्ही साईडला लोक उभी होती टॉर्च घेऊन.
दोन्हीच्या साईडला पाण्यात पण फिरत होती लोक.
म्हणजे कोणतरी पडलं असणार.
मग आपण तेच वाटतंय.
पण पडला तरी एवढा तो एवढं नाही जाणार, एवढ्यात हे नाही आहे.
हा, इथे खाली तेवढं खोल नाहीये.
का माहिती का पडलं, काय काय दागिने पडले की काय पडले.
नाही, दागिने पडलं तर काय मिळणार ना, मिळेल नाही.
होती खूप खूप लोक होती.
नाही, वाहतं पाणी दागिन्यासाठी एवढं नाही कोणी येणार.
नदीच्या त्या साईडला, या साईडला.
तुझा हात काढ, तुझा हात काढ.
आपल्या आरतीपेक्षा तिप्पट लोक होती.
कोण लहान?
कसं तुझं
चला ना, आम्ही चालत चालत येतोय ना पप्पा, की बसायचं तुम्हाला गाडीत?
नाही नाही, चालेल चालेल.
आम्ही चालत येतो. आम्ही पप्पा मला गावची सफर घडवत आहेत मस्तपैकी.
मग वरती जायचं आहे,
आणि पप्पा पण म्हणाले चल आपण रेकॉर्ड करूया, रेकॉर्ड करूया.
वरती जायचं आहे की काय इथून परत जायचं आहे?
सी हा कुठे नावनकोंड्याला?
नाही, हा इथून जायचं की
कसं आहे तुम्ही, गर्दी आहे, कसं आहे तुम्हाला, कसं
नावनकोंड्याला गर्दी आहे.
नाही?
जाऊ?
कसंही माझं काय म्हणणं नाही, चला.
एक गाडी आणि तीन बाईक.
चला चल मग इथे गाडी कुठे पार्क करा, चल आपण जाऊया ना मस्तपैकी. पप्पा फिरवतात गाव
नाही कुठे फिरून जायचं गाव म्हणजे आता हेच गाव.
त्यांनी अरे खरंच फिरवलं त्यांनी मला. बघ ना बावळट, ते मला सांगतायत सगळं, छोटी छोटी माहिती सांगतायत ते मला. बघ ना काय करायचं, जायचंय वरती की इथून परत जायचंय?
किती वाजले आता? 11:15 वाजले, अजून टाईम आहे.
अजून खूप वेळ आहे. मग चल आम्ही चाललोय वरती, तुम्ही येताय? चल आम्ही चाललोय वरती.
जाऊ दे.
हे करते गाडी कुठेतरी पार्क.
समोरचा त्याला लक्षात आलं की ह्या बोटामध्ये किरडू गेलाय.
अरे
हां, पण तो पटकन बोलला, बूट घालू नका, किरडू आतमध्ये आहे. हा किरडू आहे ना, आमच्या तिथे किती असतात मग बारीक बारीक.
हे
आणि ह्या त्या पावसाच्या वेळेला ते बाहेर येतात, सगळं पाणी बिणी साचतं ना.
घर आहे कोणाचं?
नाही,
नाही, इथे मंदिर आहे मला वाटते, पावनाई मंदिर काहीतरी आहे,
हे काय मंदिर आहे, ते मंदिर आहे, हे काय माहित नाही.
मंदिर आहे मंदिर.
मंदिर कुठे आहे?
ते मंदिर आहे, हे माहित नाही.
ते पावनाई मंदिर तेच का ते खालून वरती येतं ते? नाही ना,
हा, इथून जायला तो रस्ता आहे रे इथं मंदिराचा. हे काय इथे
जाऊन जायचंय का पावनाई मंदिरात? का बघायला?
काय करूया?
चल जाऊया ना एक.
बघायचं
हा चल. हश.
खाली खाली ठेवली एवढं.
हो, तू गाडी इतक्या खाली का ठेवली गुंड्या? म्हणजे आपण इतक्या वरती आहोत तर असं इतक्या वरती आलो तर चालत चालत
काय खालीच स्पेस आहे, खालीच स्पेस आहे बघ.
खाली स्पेस आहे फक्त. अरे हॉल बिल असेल काय ते करायचं असेल, नाही तर शेड करायची असेल तर खाली मंदिरात जायचं.
नाही,
तुमची आंघोळ झाली
ही गाडी ह्याच्यासाठी बरी आहे. काय ही जागा पार्किंगसाठी.
कशासाठी? हां, आणि गाडी इथून घेऊन येणार? एवढ्या ह्याच्यातून गाडी येईल का?
हो,
जा मग गाडी घेऊन ये जा.
हे धबधबावाल्यांच्या पार्किंगसाठी
अच्छा, पण काय कशी येणार आहे फोर व्हीलर इथून? एवढंसं पिटुकलं जागा आहे. काय नाही, खाली स्पेस आहे.
खाली स्पेस टाकून ठेवली आणि टाईल टाकून ठेवले.
मे बी पार्किंगसाठी वगैरे केलं असेल असं.
म्हणजे ते पेवर ब्लॉक वाले डिझाईन
आता पार्किंगसाठी वगैरे केली. हे मंदिर आहे ना इथे बाजूला, लोक आले.
हे इथे हे केलं,
हा
पुढे बघ, पुढे बघ,
जंगल उडवलं तर डायरेक्ट धबधबावाल्यांच्या पार्किंगसाठी होऊन जाईल
ते शेड ना, शेडचं म्हणतोस ना?
रस्त्याला लावण्यापेक्षा. हा, इथे एवढं रस्त्याला लावतात गाड्या आणि ट्रॅफिक करतात.
आणि धबधबा इथेच आहे ना.
आणि पुढे
अजून पुढे. हा काय आवाज येतोय ना?
आम्ही आता चाललोय न्हावणकोंडा धबधब्यावर, जो इथूनच आहे चालत 5 मिनिटावरती. आणि अप्रतिम सुंदर धबधबा आहे आणि आता सध्या तो ट्रेंडिंग आहे.
मग हेच असणार पार्किंग, म्हणजे पार्किंगच असणार.
येत असणार ते.
शेडवालं
हा, पण ते इथून एवढं पिटुकलं असेल कळत पण नाही, कारण पार्किंग ते असं लिहिलं की इथेच आहे म्हणून ते इथेच लावतात.
हा, दिसला पाहिजे.
पण एक आहे, एक दिसतोय, दोन टाका दिसतो मला.
एक दिसला मला, दुसरा खाली
आणि
दुसरा एक खाली आहे.
आहे,
हा,
हा
तिसरा आला.
तीन दिसले.
मैं भी हूँ भैया.
तो वॉटरफॉल आहे
हे बाई, वॉटरफॉल जायचे खाली.
जो बारमाही असतो. आता एवढं जंगल आहे की दिसत नाही, पण हा खाली पूर्ण वाहतो ह्याच्यातून.
आणि ह्याला जायचा रस्ता पण इतका सुंदर आहे, तो दाखवते तुम्हाला. जायचा रस्ता इतका सुंदर आहे.
सो हा धबधबा इंस्टाग्रामवरती सध्या खूप ट्रेंडिंग आहे आणि खूप व्हायरल होतो आहे आणि हा माझ्या गावात आहे.
सो आता खूप गर्दी आहे, कारण आज शनिवार आहे. सो बरेच गावातली लोक आली आहेत, त्यामुळे गर्दी आहे. नाही तर आम्ही जेव्हा येतो तेव्हा इथे ॲक्च्युली कोणी नसतं, आम्ही एकटेच असतो आणि आम्ही एकटे असा धबधब्याचा आनंद घेतो. हा जो मध्ये मध्ये व्ह्यू डिस्टर्ब करतो तो माझा भाऊ आहे. आणि हा आहे तो धबधबा. ये ओ YSM. आणि हा आहे छोटा धबधबा. असे खूप छोटे मोठे धबधबे इथे पडतात. Oh my God, this is the beauty. This is the beauty of this thing. Superb, superb. I'm loving it. आम्ही दरवर्षी येतो आणि आता इथे सगळे लोक बसली आहेत, मी जास्त पुढे नाही जात आणि बाकीचे सगळे. आणि आता ड्रोन शॉट तर इतका खतरनाक येईल. तो असे हेच पाणी असं पुढेही जातं आणि ते खूप सांभाळून चालावं लागतं कारण पाण्याचा फ्लो आणि केवढं क्लीन पाणी, Look at this, पाणी सो क्लीन. हे पाणी असं पुढे पण जातं, ते पुढच्या मगाशी जे वाळ वगैरे दाखवलं होतं ते नदीला जाऊन मिळतं.
सो ही अशी होती माझ्या गावची सफर. तुम्हाला माझं हे गाव आणि हा धबधबा तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. मी तुमच्या प्रतिक्रियांची वाट बघते आहे. तसंच मी माझ्या गावचं नाव ह्या व्हिडिओमध्ये मेन्शन केलं होतं, तेही मला कॉमेंटमध्ये कळवा. हे सगळं झाल्यानंतर आम्ही गेलो होतो उसाचा रस प्यायला आणि थोडं मार्केट पण केलं. पण हा व्हिडिओ तुम्हाला ज्यांना कोकण बघायचं आहे, कोकणातल्या तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका.
दिसतोय का कुठे दगड?
अरे तू खांद्यावर बसू माझ्या.
येस येस, फक्त मला कोणीतरी रेकॉर्ड करायचं.
अरे चल आता.
चल.
आणि तो गुंडाला पकडावं लागेल.